Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. तर आज आहे गुरुवार आणि साडेसहा I think वाजून गेलेले आणि आदिराजला मी इथं दूध पाजत होते. त्याची नाटकं चाललेली, कारण दूध पिणं त्यांनी आता बरंच कमी केले दोघांनी पण. सकाळी तर नाश्त्याला काय नाही काय होतं, त्याच्यामुळे दूध राहून जातं आणि संध्याकाळी पण मग चहा बिस्किट होतं, मग दूध काही पित नाहीत. आता बरेच दिवस झाले दोघांनी दूध म्हणून असं डेलीचं काय पिलेलं नाही. तर आता मी परत त्याला दूध स्टार्ट केले, कारण त्याला टॉनिक पण चालू केले डॉक्टरने जे दिलं होतं.
का वाढते
तर त्याचं काय चाललंय इथं बघा, प्यायना झालाय, नाटक करत होता दूध प्यायला.
का?
फक्त एक फुलपात्र दूध घेतलेलं मी, ते पण ह्याला जड होतं एवढं दोघांना पण. आराध्याला तर आता हल्ली दुधाचा वासच यायला लागलाय. प्यायला दुलं दिलं दूध, बोर्नविटा टाका काय पण टाका, पण तिला वास येतो दुधाचा आणि मग ती वाया घालवते. त्यामुळे तिला तर मी फोर्स नाही करत, कारण ती उलटी काढते. तर ह्याला पाजत होते. हा प्लेन दूध पितो, ह्याला बोर्नविटा वगैरे काय आवडत नाही. तर ह्यानं डिशमध्ये बोर्नविटा घेतलाय साहेबांनी आणि एक घास दुधाचा आणि एक घास बोर्नविटाचा, असं चाललेले त्याची नाटकं. तर मग पित नव्हता, बाकी फुलपात्र अर्ध केलेलं आणि अर्ध तसंच होतं. तर ह्याला नको नको चाललेलं, म्हणून त्यानं खाल्ला माझा मार आणि सगळं दूध मी त्याला पाजलं.
गवस गवस.
तर इथं छत्रीची अवस्था बघा काय झाली आहे. एवढ्या महागाईच्या छत्र्या आणलेल्या, ही तर गेल्या वर्षीची आहे, पण आत्ता नवीन जी छत्री आणलेली ती सुद्धा ह्या दोघांनी मोडून ठेवली. तर अशी वाट लावली त्यांनी दोन्ही छत्र्यांची. तर बघा त्याच्यानंतर मी स्वयंपाकाला लागले आणि साहेबांना आज नॉनव्हेजच खायचं होतं. नेमकं ज्या दिवशी खायचं नसतं किंवा नको असतं तर तेव्हा ह्यांना खायचं असतं, यांचा मूड झालेला असतो आणि मग काय ते जे म्हणतील तेच करावं लागतं. जाऊ द्या, काय बोलायला नको जास्त, आपण पुढचं बघूया. तर मी इथं आले होते चिकन घेऊन आणि अंडी पण आणलेली, कारण अंडी पण लागतात उकडून वगैरे द्यायला, त्याच्यामुळे संपली होती घरातली अंडी. आता श्रावण पण थोड्याच दिवसात चालू होईल, तर अंडी एक डझन आणली, चिकन घेऊन आले, त्यांना खायचं होतं म्हणून. आणि जरी नसतं मी बनवलं तरी त्यांनी बाहेरून काय ना काय मागून खाल्लंच असतं, त्यामुळं मला दुसरा ऑप्शनच नव्हता. म्हणलं जाऊ दे, कसं जरी मी नाही बनवलं तरी हे बाहेरून वगैरे मागून खाणारच. ह्यांना जेव्हा खायचं असतं तेव्हा खायचंच असतं, मग दुसरं काय चालत नाही किंवा दुसरं काय केलं तर ते तसंच राहून जातं. तर आता मी इथं पाणी तापवायला ठेवलेलं, आज मी विसरलेले पाणी तापवायचं, तर पाणी आमचं प्यायचं संपलेलं आणि त्याच्यामुळे इथं कळशी आणि एक पातेलं ठेवलेलं. पातेलं यासाठी की ते लगेच फॅनखाली ठेवून सु गार होईल जेवणापर्यंत, आणि कळशी काय रात्रभर थंड झाल्यानंतर सकाळच्याला होईल. तर आराध्याचं इथं चाललेलं तवा घासायचं. तर हिला सुट्टी असली ना की फक्त काम आणि कामच करायला लागतं, तिला जमतच नाही, काय नाही काय सारखी करतच असते. तर तिनं तवा घासल्यानंतर बघा इथं किचन साबणानं सगळं कात्यानं घासून काढलंय. तिला नाही जरी म्हणलं ना करू नको तरी तिचं जरा काम चालूच असतं. इथं मी ठेवत होते भात आणि वेळ झालेला स्वयंपाकाला, सव्वा सात वाजून गेलेले आणि आत्ताशी मी स्वयंपाक करायला लागलेले. आणि हे पण आलेले. तर मी टी शर्ट वगैरे असं घालून बाहेर नाही जात, सहसा नाही जात, त्याच्यामुळं हे आले नेमके मी बाहेर निघालेले चिकन आणायला तेव्हा. आणि मग मी म्हणलं यांना की जावा आणा चिकन, आता मी नाही जात इथं, असं कपडे वगैरे चेंज करायचा पण कंटाळा येतो. तर हे म्हणले नाही नाही मी नाही जाणार, तुझा तुझा. तर यांचं असं असतं, खायचं तर असतं पण आणायचं पण नाही, काय नाही, सगळं आपणच करायचं, फक्त आई त्यांना खायला पाहिजे असतं. तर चला जाऊ द्या. इथं आराध्यानं बघा राडा केलाय, ते तिचं तिला साफ करायचं चाललंय, इकडं माझं चाललंय स्वयंपाकाची तयारी करायचं. तर इथे भात ठेवला बघा मी आणि गॅसवर जे पाणी वगैरे होतं ते खाली उतरून ठेवलं, पातेल्यातलं पाणी फॅन खाली ठेवलं आणि आता चिकन धुवून घेते. आणि भात बघा इथं पाणी टाकून मी तसाच ठेवलाय, माझ्या लक्षातच नाही गॅसवर ठेवायचा. आणि आत्ता जेव्हा चिकनमध्ये मीठ टाकायला घेतलं तेव्हा लक्षात आलं की भात ठेवायचा आणि त्याच्यात मीठ पण नाही टाकलं, तर गडबडीत असं होतं. मग त्याच्यामध्ये मीठ टाकलं, ते हलवलं आणि भात ठेवला गॅसवर. आणि मग आता लागले चिकन मॅरिनेट केले, फक्त हळद मीठ आणि जे गरम मसाला मी टाक घरी बनवला आहे तो टाकते आणि ते मिक्स करून ठेवते. आणि रेग्युलर जसं बनवते चिकन तसंच बनवणार आहे, तर कंटिन्यू राहा असंच.
म्हणजे ना कोणते बोलू पण एक बोलणार मी आपल्याला बाजू.
सगळे बोल.
नाही सगळे नाही काय नाही
पप्पांना ते का कागद दे आणि बोल, पप्पा तुझं बघतील येत आहे का नाही तुला.
नाही मी आपलं.
तर चिकनचं कालवण केलं आणि सकाळचं चपातीचं पीठ होतं, कारण मी सकाळी डोसं बनवलेलं, म्हटलं ना टिफिनला पण होतील, पण दहा वाजता अचानक मॅसेज आला की स्कूल नाही आहे, भरपूर पाऊस होता काल, त्याच्यामुळे स्कूल नव्हतं. तर इथे बघा चपात्या मी बनवल्या होत्या आणि पहिली चपाती एकदम काळी झालेली, का तर आराध्यानं तवा घासलेला बघा मगाशी आणि तिथे ठेवलेला, मला वाटलं व्यवस्थित धुतला असेल तिनं, तर तिनं काय व्यवस्थित धुतला नव्हता आणि मी पण एवढा बघितला नाही. तर पहिली चपाती मी छोटीवाली ती भाजायला टाकली, कारण मी अगोदरच चपात्या लाटून घेतलेल्या आणि मग नंतर भाजायला घेतल्या. मग छोटी लास्टला जी होती ती पहिल्यांदा भाजायला आली, नशीब तेवढीच वाया गेली, सगळा का म्हणजे काळी काळी डाग पडलेले त्याच्यावर, बघितलं भाजून तर काळे डाग, नंतर लक्षात आलं की हिनं तवा घास घासलेला आणि तो व्यवस्थित धुतला नव्हता, ती चपाती गेली वेस्ट. आणि मग नंतर मग मी परत तवा धुतला आणि बाकीच्या चपात्या भाजल्या. तर असं झालेलं की चार ते पाचच चपात्या झालेल्या आणि तेवढ्या काय पुरणार नव्हत्या, त्यामुळं एक भाकरी करायला लागणार होती. मग परत एक भाकरी केली चपात्या भाजल्यानंतर. असं आहे, म्हणजे जे होतं ते पुरतं न नव नसतं किंवा नव्हतं.
मग एक भाकरी केली आणि आता लगेच गॅस पण पुसून घेते. ग भाकरी भाजस्तवर गॅस पण पुसून झाला, किचन पण सगळं पुसून घेतलं. भाकरी सॉरी चपाती भाकरी आणि चिकनचं कालवण भात वगैरे सगळं झालेलं. आणि ही दोघं गेलेली दीदीच्या घरी, दोघं पण नव्हती घरात. ह्यांचं चाललेलं न्यूज बघायचं, ह्यांचं आल्या आल्या एकच काम असतं, फ्रेश व्हायचं आणि न्यूज लावायच्या, मोठा आवाज करायचा टी व्हीचा आणि बसायचं निवांत मोबाईल घेऊन. मग अर्धं लक्ष मोबाईलमध्ये, अर्धं असतं टी व्हीकडं, टी व्ही एकटाच वरडत असतो, असं चाललेलं असतं. तर चला लागलीच भांडी पण म्हणलं घासून घ्यावी जेवढी स्वयंपाकाची आहेत तेवढी. तर आधी आलेला दीदीच्या घरनं आणि मला म्हणत होता मोबाईल दे बघाय, मोबाईल दे. त्याला सुट्टी असली ना करमत नाही, सारखा मोबाईल मागतो बघा आणि मी काय देत नाही. आणि हे पण मला म्हणले दे त्याला पाच मिनटं. मी म्हटलं आधी त्याला पोएम बोलायला लावा सगळ्या आणि मगच मोबाईल देणार. तर तो म्हणत होता नाही मी एकच बोलणार. तर मी म्हणत होते की नाही तू पप्पांपाशी जा, पप्पा घेतील, तुला नाही आलं तर पप्पा सांगतील. पण पप्पा पण तेवढंच उल्हासाचं, त्यांना पण आलेला असतो कंटाळा, ते काय घेत नाहीत. ते म्हणले मला पाच मिनटं दे त्याला मोबाईल. मी काय म्हणलं मी देणार नाही, जेव्हा माझं त्यानं सगळ्या पोएम बोलल तेव्हाच मी देणार. तोपर्यंत माझं इकडे व्हिडिओ पण मी स्टँडला मोबाईल लावलेला, म्हणलं तेवढं व्हिडिओ पण होईल तोपर्यंत जा तू, सांगत होते मी त्याला की पोएम बोल, तर तो नाही नाही म्हणत होता. नंतर तो गेला, एकच पोएम बोलली आणि आला लगेच मोबाईल मागायला. तर मी ह्यांना म्हटलं की पोएम बोलले का, नाही म्हणले त्याला एकच येते बाकी येत नाहीत, ह्यांनी घेतल्याच नाहीत. ह्यांच्या पण सगळं जीवावरच आलेलं असतं अगोदरच. तर मोबाईल नाही दिला म्हणून एक पोरगा इथं रुसून बसला आहे की नाही, याची जागा फिक्स झाली आता इथं.
झाडू मारून जेवायला लगेच किती वेळ झाला?
झाडू मारलाय की
नाही, कधी?
मगाशी.
सकाळचं नाही सांगत मी, आत्ताच खाली कचरा आहे म्हणून म्हणलं.
<laughs> हम्म, मारते. चल दर्या, चल जेवायची वेळ. तर जेवण वगैरे सगळं काम रोखल्यानंतर मला आज ऑइलिंग करायचं होतं, तर ह्यांना आज लावलं होतं जरा कामाला. कितीतरी वर्षातनं हे माझ्या केसाला आज तेल लावणार होते, ते पण एकदम फोर्स करून मी भांडून हे त्यांना करायला लावलं होतं. तर याच्यामध्ये थोडीशी बडबड वाद हो झाला आणि मग त्याच्यानंतर ते तयार झाले आणि कसं तरी मनात इच्छा नसताना सुद्धा मग त्यांना लावावं लागलं. आणि त्यांनी फक्त स्कार्फला वरती कसं तरी कसं तरी लावलं, ते पण मीच असे भांग पाडून दिलं आणि मग त्याच्यामध्ये तेल त्यांनी लावलं. एवढं आई म्हणजे सगळं आयतं पाहिजे त्यांना. आणि लेंथला वगैरे राहिलं होतं, मग मी परत घरात येऊन खाली लावायला लागले. तर आराध्या आणि आदिराचं पाठीमागं दिसते मस्ती चालू आहे. जेवल्यानंतर त्यांची अशीच मस्ती चालू होते. तर माझे पण भरपूर केस गळतात, असं नाही की गळत नाही. तर खाली बघा एकदम पातळ केस आहेत, वरती थोडे तरी बरी आहेत, पण पा खाली एकदम म्हणजे एकदमच पातळ आहेत. आणि मला कापू पण वाटत नाहीत, कारण कटिंग करायला गेलं तर पार्लरवाले बोलतात म्हणजे खूप वरतीपर्यंत अशी पातळ आहेत. एकदम शॉर्ट हेअर पण मला आवडत नाहीत आणि मला ते मला वाटते चांगले पण नाहीत दिसणार. तुम्ही सांगा मला चांगले दिसतील का नाही शॉर्ट हेअर. आणि मी केस कापावेत का नकोत, मला लॉंगच बरे दिसतात, हे पण नक्की सांगा. आता केसांवर काहीतरी ट्रीटमेंट करावी असं मला सुद्धा वाटतंय, पण बघू अजून. असं एकदा वाटतंय की करावी, एकदा वाटतंय नको करायला, तर बघूया अजून. कारण भरपूर वर्ष झालं अशीच केस आहेत. लग्नाच्या आधी एवढी भारी केस होती आणि डिलेवरीच्या नंतर माहिती आहे ना आपल्याला कसं काय कायांची होतात केस चांगली आणि काय कायांची पूर्ण वाट लागते. तसंच आपल्या ह्याची वाट लागली माझ्या केसांची. म्हणजे मुंबईला आल्यापासून म्हटलं तरी चालेल, पाण्यामध्ये चेंज वगैरे झाल्यानंतर होतात तसं. तर इथं चाललेलं माझं तेल लावायचं आणि आराध्या बघा सेम माझी इथं ॲक्शन करत होती. तर इथं केस वगैरे मी नाही विंचरत, कारण केस विंचरले नाही एवढे केस गळतात ना, त्यामुळं इच्छाच होत नाही केस विंचरायची. डायरेक्ट सकाळ धुताना जेवढी निघतील गळतील तेवढी मी गळून देते आणि असंच बो बांधते. आणि सकाळी पण केस धुतल्यावर सगळ्या घरात केस पडलेले असतात, बाथरूममध्ये सगळीकडं केसच केस असतात. ज्या दिवशी केस धुवाल ना त्या दिवशी नुसते केसच केस सगळीकडे दिसतात. तर इथं मग हेअर ऑइलिंग झाल्यानंतर फेस क्रीम पण लावते. नाईटला जी लावते ती मी भरपूर दिवसातनं आज लावते, कारण रेग्युलर एवढा कंटाळा येतोय ना लावायचा. आपलं ॲलोवेराचं जेल जे पतंजलीचं आहे ते थोडंसं घ्यायचं आणि विटामिन ईची कॅप्सूल ते चांगलं मिक्स करायचं. क्रीमी टेक्चर होतं, एकदम क्रीमसारखंच दिसतं बघा, एकदम क्रीम असल्यागतच किंवा मॉइश्चरायझर असल्यागत दिसतंय. तर सेम, आणि ते सगळ्या तोंडाला लावून घ्यायचं व्यवस्थित, थोडासा मसाज करायचा. आणि थोडंसं मी आता मानेला पण लावते, मानेला गळ्याला सगळीकडे लावून घेते. हाताला पण मी लावते कोपरांना वगैरे, पण मला भांडी घासायची होती, बाकी होती थोडीशी जेवणाची भांडी, त्याच्यामुळं मग मी हाताला वगैरे लावलं नाही, कारण ते धुवूनच जाणार होतं. तर बरेच दिवस झालं मी हे काहीच केलं नव्हतं ना, हेअर केअर केले होते किंवा आपलं चेहऱ्याचं काहीच नाही. खूप कंटाळा येतोय आता, काय माहीत कसं काय करायचा. तर भरपूर दिवसातनं आज लावलं आणि आता रेग्युलर म्हणते करायचं, तर बघू कसं होईल तसं. आणि चांगला मसाज करून घेतला. तर कपडे सुकवण्यासाठी मधल्या रूममध्ये बघा माझं स्टँड दिसतंय पाठीमागे, तर दिवसभर फॅन चालू अक्षरशः ठेवावा लागतो, नाहीतर कपडे सुकत नाहीत. मशीनमधून येतात अर्धी सुकून, पण तरीसुद्धा फॅन हा चालू ठेवावा ठेवावाच लागतो. जे स्टँड आहे त्याच्यावर पण कपडे भरपूर असतात रेग्युलरची, आणि मग गर्दी होते त्या कपड्यांनी, म्हणजे बसतात पूर्ण स्टँडवरती, पण गर्दी गर्दी होते आणि मग त्याच्यामुळं लवकर काय ती सुकत नाहीत. त्यामुळं फॅन हा डेलीचा दिवसभर चालू ठेवावा लागतो, तेव्हा कुठे कपडे सुकतात. तर मुंबईमध्ये असंच आहे. आणि जरी एवढा पाऊस पडतोय, इकडं तिकडं पूर आलेत, हे झालंय, तरी पण इथं काय गरमी काय कमी झालेली नाही, गरमी ही आहेच. म्हणजे फॅन बंद असा ठेवावा लागतच नाही, फॅन चालूच ठेवावा लागतोय. तर बघा एवढे केस माझे गळालेले आहेत आणि सकाळी आणखीन धुतल्यानंतर किती गळतील त्याला काही मापच नाही. तर काही पण करा, हेअर केअर करा, काही लावा, मी तर वैतागले ह्या केसांना. तर हे करूनसुद्धा काहीच केसांना इफेक्ट नाही आहे, जे आहे तेच चाललंय. म्हणजे जेवढी गळायची तेवढी गळतायतच.
रेग्युलर जर आपण केलं ना तर होतंय. मला काय होतंय, रेग्युलर मी करत नाही आहे आत्ता. आता मधी मधी चांगलं रेग्युलर केलं तेव्हा खूप गळायची कमी आलेली केस, पण नंतर नंतर सोडलं की परत त्याच रुटीनला येतं, परत हाय तशीच होतात केस, गळायला खूप लागतात. परत ते एकदा रुटीन चालू असतोपर्यंत गळतातच गळतात. आणि जे मी कांद्याचं हे करत होते, कांद्याचा रस आणि त्याच्यामध्ये एरंडेल तेल टाकून, त्यानं बराच मला फरक जाणवलेला, गळत नव्हते केस आणि चांगले झालेले. पण मी रुटीन माझं हे झालं, स्किप झालं की केस परत लागले गळायला. तर जे हे काय मी चेहऱ्याला लावलं त्याच्यामध्ये विटॅमिन ईची कॅप्सूल असते ना, त्याच्यामुळं तेलकट तेलकट चेहरा होतो, असा चिपचिपीत होतो. तर त्यामुळे रात्री झोपायच्या आधीच लावायचं हे, म्हणजे काही टेन्शन नाही राहत. तर चला, झालं आहे माझं सगळं काम. तर छत्रे ज्या असतात त्या ओल्या दिवसभर झालेल्या रात्रीच्या अशा सुकत ठेवाव्या लागतात आणि फॅन स्लोली चालूच ठेवावा लागतो. तर उन्हाळ्यापेक्षा मला वाटते पावसाळ्यातच जास्त लाईट बिल येईल. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.